मित्रांनो नमस्कार, मी आहे संतोष आणि आपण आहात आपल्या चावडीवर, जिथे प्रत्येक बातमीचं विश्लेषण होतं, फक्त प्रचार नाही. बिहारमध्ये पुन्हा एकदा राजकारणाचं महाभारत सुरू झालं आहे आणि या रणांगणात सर्वत्र एकच गाजते, Exit Polls. सगळ्या न्यूज एजन्सीज आणि टी व्ही चॅनल्सवर एकच हेडलाईन, एन डी ए पुन्हा सत्तेत येणार. पण प्रश्न असा आहे, हे आकडे वास्तव दाखवतात का फक्त एक अंदाज आहे? कारण बिहारच्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत लोकांच्या चर्चामध्ये आणि भावनामध्ये काहीतरी वेगळंच घडतंय. इंडिया आघाडीच्या बाजूने एक वेगळी लाट उमटताना दिसते. म्हणजेच पोल्स काही सांगत आहेत, पण जनतेच्या मनात मात्र काही वेगळंच चाललंय. बिहारचे माजी मुख्यमंत्री आणि आर जे डीचे नेते Tejashwi Yadav यांनी देखील यावर तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलं आहे की हे सगळे Exit Polls मतदान पूर्ण होण्याआधीच, म्हणजे सायंकाळी सात वाजण्याच्या अगोदरच जाहीर झालेत. जेव्हा मतदान सुरू असतं तेव्हा असे अंदाज प्रसिद्ध करणे लोकशाही प्रक्रियेवर परिणाम करणार आहे. तेजस्वीचा दावा आहे की हे सर्व हेतुपुरस्सर करण्यात आलं आहे, जनमतावर प्रभाव टाकण्यासाठी, आणि त्यामुळेच बिहारमध्ये एक्झिट पोल्सबद्दल शंका आणि चर्चा दोन्ही वाढल्या आहेत. आता नेमकं Exit Polls म्हणजे काय? तर मतदान संपल्यानंतर मतदारांना विचारलं जातं, कोणाला मतदान दिलं, का दिलं, कोणत्या मुद्द्यासाठी दिलं, या उत्तरावर आधारित अंदाज म्हणजे एक्झिट पोल. पण हे लक्षात ठेवा, हे अंदाज असतात, सत्य नव्हे. इतिहास सांगतो की बिहारमध्ये हे पोल्स अनेकदा धोका ठरले आहेत. मागील काही बिहारमधील निवडणुकीसंदर्भातील एक्झिट पोल जर आपण बघितले तर दोन हजार पंधराच्या निवडणुकीत सर्व एक्झिट पोल्सनी एन डी ए पुढं असल्याचं सांगितलं, पण निकाल आला तेव्हा लालू यादव आणि नितीश कुमार यांच्या महागठबंधनाने धडाकेबाज विजय मिळवला होता. दोन हजार वीसमध्ये सुद्धा अनेक पोल्सनी महागठबंधन पुढे म्हटलं, पण निकालात एन डी एने निखळ बहुमत मिळवलं होतं. म्हणजे बिहारमध्ये जनता नेहमी अंदाज उलटवते. यावेळीचे पोल्स का खोटे ठरू शकतात त्याला काही कारणे आहेत, जसे की काही एजन्सी सत्ताधाऱ्यांच्या बाजूने आकडे मांडतात, कारण आर्थिक आणि राजकीय दबाव दोन्ही असतो. दुसरं म्हणजे अपूर्ण डेटा. गावाखेड्यातील मतदारांचा आवाज पोल्सपर्यंत पोहोचत नाही. बूथवर दिलेलं मत आणि बाहेर सांगितलेलं मत यात प्रचंड फरक असतो. त्याबरोबरच बदलती सामाजिक समीकरणं, नवीन पिढी आता रोजगार, शिक्षण आणि आरोग्य यावर मतदान करते, जातीवादावर मुळीच नाही. शांत मतदार, ज्याला आपण सायलेंट वोटर म्हणतो, हा मतदार काही सांगत नाही, पण मतदान मात्र सत्तेच्या विरोधात करतो. इतिहास सांगतो की हा मतदार नेहमी बदल घडवतो. जसं जसं निकाल जाहीर होण्याची वेळ जवळ येते तसं तसं हेच Exit Polls पलटी मारताना दिसत आहेत. जे कालपर्यंत एन डी एचा स्पष्ट विजय सांगत होते तेच आता महागठबंधनला आघाडीवर दाखवायला लागले आहेत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ज्या पोल्स एजन्सींनी सुरुवातीला एन डी एला स्पष्ट बहुमत दिलं होतं त्यासुद्धा आता त्यांच्या आकड्यामध्ये दुरुस्त्या करत आहेत.
काहींनी एन डी ए आणि इंडिया आघाडीमधील फरक कमी दाखवायला सुरुवात केली आहे, तर काहींनी क्लोज फाईट आणि तफावत घटते अशा हेडिंगनी वातावरण बदललं आहे. म्हणजेच एकंदरीत चित्र असं की जनतेचं मन बदलतंय आणि पोल्स आता त्या बदलाला पकडण्याचा प्रयत्न करतायत. बिहारमध्ये मतदान संपलं असलं तरी चर्चा अजून संपलेली नाही आणि आता अनेक राजकीय विश्लेषकही म्हणतायत, यावेळेस आकडे नाही, जनता ठरवणार आहे सत्य. यामध्ये एकच प्रश्न सतत उठत आहे, का इंडिया आघाडी खरंच बिहारमध्ये आपली सत्ता स्थापन करेल? तर इंडिया आघाडी का जिंकू शकते या प्रश्नाचे उत्तर काही राजकीय विश्लेषक देताना दिसत आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की इंडिया आघाडी ही फक्त आघाडी नाही, ही भावनेची लाट आहे. बेरोजगारी, महागाई, स्थलांतर यामुळे जनता अस्वस्थ आहे. इंडिया आघाडीने स्थानिक प्रश्नांना स्पर्श केला आहे आणि त्यांचं प्रतिबिंब मतपेटीत दिसणार आहे. जसं दोन हजार पंधरामध्ये जनता म्हणाली होती अब बदलो, तसंच यावेळी लोक म्हणतायत बस आता पुरे झालं. हे फक्त बिहारपुरतं नाही, पश्चिम बंगाल दोन हजार एकवीस पोल्स म्हणाले बी जे पी पुढे आहे, पण टी एम सीने स्वीपिंग विजय घेतला. दिल्लीमध्ये दोन हजार वीस काही पोल्सनी क्लोज फाईट म्हटलं, पण आपने सर्व साफ केलं. कर्नाटकमध्ये सुद्धा दोन हजार तेवीसमध्ये पोल्सने एन डी ए पुढे म्हटलं, पण काँग्रेसने बहुमत मिळवलं. म्हणजे पोल्स बोलतात काही, पण जनता बोलते सत्य. यावेळेस लोकसभेत सुद्धा अशाच प्रकारचे एक्झिट पोल्स काही चारशेचा आकडा सांगितला होता, पण प्रत्यक्षात तसं काही झालेलं नाही. यावेळेसही निकाल लागल्यावर लोक म्हणतील पोल्स बोलले वेगळं, जनता बोलली खरी. बिहारचं मन ठरवून बसलं आहे, अबकी बार सच बोलेगा बिहार. आणि त्या सत्याचं नाव म्हणजे जनतेचा निर्णय. तुमचं मत काय आहे? पोल्सवर विश्वास ठेवावा की तुम्हालाही वाटतं जनता वेगळं ठरवेल? तुमचे विचार कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. राजकारणाच्या सखोल विश्लेषणासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.